रोह्यात शिवसेनेला उबाठा गटाला गळती सुरूच आहे. निलेश वारंगे यांच्या नेतृत्वात रोठ, धाटा, रो रोहा, उडदवणे, भातसई असंख्य कार्यकर्ते करणार जाहीर पक्षप्रवेश. तर असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते रोहा तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवणार. रोहा तालुक्यामध्ये शिवसेना उबाठा गटाला गळती थांबता थांबत नाहीये. त्यामुळे आठ सप्टेंबरला संध्याकाळी सात वाजता पक्षप्रवेश एम I D C परिसरातल्या R I C C hospital हॉलमध्ये हा पक्षप्रवेश पार पडलेला आहे.
खऱ्या अर्थाने एक खूप छान कार्यक्रम आमच्या सहकार्याने घेतला आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तो कार्यक्रम राजकीय दृष्ट्या अगदी ग्रासरूटला केली, म्हणजे अगदी ग्रामपंचायत सदस्य असेल तिथून सुरुवात केली. काही लोकांना फुकटचा चमचा सोन्याचा मिळाला आहे आणि त्याचा वसा वारसा घेऊन सगळे राजकारणामध्ये आपली दिमडी पिटवण्याचं ते काम निश्चित करतात. पण प्रत्येकाचा काळ निश्चित असतो आणि आम्ही तर शेतकरी कामगार पक्षाचं एवढं मोठं साम्राज्य उद्ध्वस्त केलेला माणूस आहे, जसं आपण स्टाईल बोलतो त्याच्यापेक्षा अर्ध्यात नाही आहे. आणि म्हणून मी आता ठरवलं की तुमच्या सगळ्यांच्या.